लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नमस्कार, मी डॉक्टर हर्षल गुंजाळ, काठेगल्ली, द्वारका, नाशिक. मागील 15 वर्षापासून मी एक वेगळ्या विषयावरती काम करत आहे. तो म्हणजे सर्वांचा महत्वाचा, सर्वात महत्वाचा व जनरली कमी चर्चा होणारा विषय म्हणजे लैंगिक समस्या. तर लैंगिक समस्येवरती जनरली फार कमी प्रमाणामध्ये चर्चा केली जाते. बऱ्याच वेळा लैंगिक समस्या स्त्री व पुरुषांना जेव्हा येतात तेव्हा वरिष्ठांशी कसे बोलावे किंवा आपल्या डॉक्टरांना कसे भेटावे किंवा आपल्या पार्टनर बरोबर कसे याबद्दल चर्चा करावी, हाच न्यूनगंड घेऊन बरेच लोक आजपर्यंत आहेत. बऱ्याच वेळा असे होते की न्यूनगंडा कारण तुमचा जो विषय आहे, जो काही तुमची समस्या आहे ती बऱ्याच वेळा <clears throat> pending राहते व पेंडिंग राहिल्या कारणाने हा आजार बळावत जातो व नंतर मग त्याचे प्रचंड वाईट पडसाद तुमच्या शरीरावरती पडत असतात. बेसिकली समुपदेशन या विषयामध्ये महत्वाचा रोल अदा करतो. जनरली ऑनलाईन बरेच लोक ऑनलाईन काही प्रोडक्ट मागवतात, ऑनलाईन लोकांशी चर्चा करतात, फेक डॉक्टरांकडनं तुम्ही ते बऱ्याच वेळा ऑनलाईन प्रोडक्ट विकत घेतात आणि त्याचे दुष्परिणाम असे, तुमचं आर्थिक नुकसान तर होतच पण शारीरिक नुकसान पण खूप जास्त होतं, कारण की त्यामध्ये स्टेरॉइड सारखे किंवा ब्लड अति फ्लो वाढवणारे, त्यामुळे हृदयविकार होऊ शकतो, असे अनेक औषधं ते त्यामध्ये मिक्स करून तुम्हाला देत असतात. बेसिकली मी आयुर्वेदाचार्य आहे आणि आयुर्वेदामध्ये वाजीकरण नावाचा एक खूप मोठा चॅप्टर मागील 5000 वर्षापासून आपल्याला <clears throat> Sanskrit भाषेमध्ये त्यांच्या श्लोकांमध्ये अतिशय विस्तृतपणे सांगण्यात आलेला आहे. मागील 15 वर्षापासून मी वाजीकरणावर म्हणजेच स्त्री व पुरुषांच्या लैंगिक समस्येवर काम करत असल्यामुळे माझा प्रचंड अनुभव यामध्ये झालेला आहे. जनरली <clears throat> झोप, अपुरी झोप किंवा निकृष्ट अन्न किंवा बाहेरील अन्न पदार्थ, कामाचा वाढलेला प्रचंड तणाव या सगळ्या कारणाने लैंगिक समस्या उद्भवायस लागल्या आहेत. बऱ्याच वेळा लग्न खूप उशिरा होतात, त्यामुळे वंध्यत्व हा जवळपास 50% कपल्स मध्ये दिसायला लागलेला आहे आणि उशिरा लग्नामुळे सुद्धा तुम्हाला लैंगिक समस्या जाणवू लागल्या आहेत. तर सांगायचा अर्थ असा आहे की चुकीच्या मार्गदर्शनामुळे, लैंगिक शिक्षणाच्या अभावामुळे बऱ्याच वेळा कमी वयापासून स्त्री आणि पुरुष किंवा कमी वयाचे मुलं मुली चुकीच्या काही गोष्टी करून स्वतःला <clears throat> त्रास करून घेत असतात. योग्य डॉक्टरांना भेटावे तर <clears throat> Ayurveda हा फार कारगर ठरत आहे.
सांगायचा अर्थ असा की आयुर्वेद वापरला आणि ॲलोपॅथीचा कमी वापर केला तर तुम्हाला साईड इफेक्ट अजिबात होणार नाही आणि तुम्ही लॉंग टाइम पर्यंत औषध उपचार घेऊ शकतात. एक महिन्यापासून तर वर्षभरापर्यंत तुम्ही औषध उपचार घेतले तरी आयुर्वेदामध्ये काहीही प्रॉब्लेम येत नाही व तुम्हाला 100% रिझल्ट मिळण्याची जबाबदारी आमची, माझी. तर तुम्ही नक्की एकदा माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या. तुमच्या सगळ्या प्रश्नांचा सखोल अभ्यास करून, हिस्ट्री टेकिंग करून घेऊन, तुम्हाला समुपदेशन करून, योग्य निदान करून मगच तुमच्यावरती उपचार केले जातील. तर नक्की एकदा सर्वांनी ज्यांना कोणाला प्रॉब्लेम आहे त्यांनी निसंकोचपणे भेट द्यावी.